प्रश्न पहिला, जस्टिस ऑफ पीस ही पदवी प्रथम कोणास मिळाली? उत्तर नाना शंकर सेठ. प्रश्न दुसरा, कानपूर येथे 1857च्या राष्ट्रीय उठावाचे नेतृत्व कोणी केले? उत्तर नानासाहेब पेशवे. प्रश्न तिसरा, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा केली? उत्तर इसवी सन 1897मध्ये. प्रश्न चौथा, पुणे करार कोणत्या वर्षी झाला? उत्तर 1932 साली. प्रश्न पाचवा, हैदराबादमधील रझाकार संघटनेचा प्रमुख कोण होता? उत्तर कासिम रिझवी. प्रश्न सहावा, स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर सी राजगोपालाचारी. प्रश्न सातवा, 1932चे तिसरे गोलमेज परिषद कोठे भरली होती? उत्तर लंडन येथे. प्रश्न आठवा, भारताचा थोर पितामह कोणाला म्हणतात? उत्तर दादाभाई नौरोजी. प्रश्न नववा, या गव्हर्नर जनरलच्या काळात हिंदू विधवांच्या पुनर्विवाहाला कायदेशीरपणा आला. उत्तर लॉर्ड डलहौसी. प्रश्न दहावा, मुंबईच्या प्रार्थना समाजाची उभारणी केव्हा झाली? उत्तर 1867मध्ये. प्रश्न अकरावा, शिखांचा खालसा संघ केव्हा स्थापन झाला? उत्तर 1699मध्ये. प्रश्न 12, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर राजा राममोहन रॉय. प्रश्न 13, थिओसॉफिकल सोसायटीचे संस्थापक कोण? उत्तर मॅडम ब्लवटोस्की व कर्नल आल्कोट. प्रश्न 14वा, 1888च्या शिकागो येथील धर्म परिषदेस हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून कोण उपस्थित होते? उत्तर स्वामी विवेकानंद. वेदांकडे परत चला असे ब्रीदवाक्य कोणत्या संस्थेचे आहे? उत्तर आर्य समाज. 16वा प्रश्न, सत्यार्थ प्रकाशचे लेखक कोण आहेत? उत्तर दयानंद सरस्वती. प्रश्न 17वा, समाजसुधारक आगरकर यांनी सन 1888मध्ये कोणते साप्ताहिक सुरू केले? उत्तर सुधारक. प्रश्न 18वा, कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी प्रामुख्याने कोणते कार्य केले? उत्तर अस्पृश्योद्धार. प्रश्न 19वा, मुंबईत कर्मवीर शिंदे यांनी कोणती संस्था स्थापन केली? उत्तर डिप्रेस्ड क्लास मिशन. प्रश्न 20, लोकहितवादींनी कोणत्या साप्ताहिकातून लेखन केले? उत्तर प्रभाकर. प्रश्न 21, महाराष्ट्रात रामोशी समाजातील लोकांना संघटित करून कोणी बंड केले? उत्तर उमाजी नाईक. प्रश्न 22, कायमधारा पद्धती कशासाठी अंमलात आणली? उत्तर नियमितपणे शेतसारे मिळवण्यासाठी. प्रश्न 23, सरदेशमुखी म्हणजे काय? उत्तर कर गोळा करण्याचे अधिकार. प्रश्न 24, मराठी राज्यात चौथाई काय होती? उत्तर कर वसुलीचे हक्क. प्रश्न 25, असहकार चळवळीचा महत्त्वाचा परिणाम काय झाला? उत्तर मुस्लिमांचा सहभाग मोठ्या प्रमाणात वाढला म्हणजेच मिळाला. प्रश्न 26, भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर लोकमान्य टिळक. प्रश्न 27, राष्ट्रीय शिक्षण देणारी महाराष्ट्रातील पहिली समर्थ विद्यालय ही शाळा महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी स्थापन झाली? उत्तर तळेगाव दाभाडे. प्रश्न 28, प्राथमिक शिक्षण सक्तीचे करावे असा ठराव 1910मध्ये कोणी केला? उत्तर गोपाळकृष्ण गोखले.
प्रश्न 29, भारतीयांना ब्रिटिश पद्धतीचे शिक्षण द्यावे असा प्रस्ताव कोणी पाठवला? उत्तर मेकॉले. प्रश्न 30, पुण्यामध्ये स्वतंत्र पाठशाळेची स्थापना कोणत्या साली झाली? उत्तर 1821 साली. प्रश्न 31, इंग्रज सरकारने बंगालची फाळणी केव्हा रद्द केली? उत्तर 1911मध्ये. प्रश्न 32, 1857चा उठाव हे पहिले भारतीय स्वातंत्र्ययुद्ध म्हणून कोणी नाकारले? उत्तर SM Sen. प्रश्न 33, 1911मध्ये इंग्रजांनी राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलवली तेव्हा व्हॉइसरॉय कोण होता? उत्तर लॉर्ड हार्डिंग्ज. प्रश्न 34, भारतीय प्रबोधनाचा उगवता तारा म्हणून कोणास समजले जाते? उत्तर राजाराम मोहन रॉय. प्रश्न 35, महात्मा गांधींना महात्मा ही उपाधी कोणी दिली? उत्तर सुभाषचंद्र बोस. प्रश्न 36, भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? उत्तर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 37, भारताच्या फाळणीची योजना लॉर्ड माउंटबॅटन यांनी कोणत्या साली प्रसिद्ध केली? उत्तर 3 जून 1947 साली. प्रश्न 38, कोणत्या साली सायमन कमिशनने भारताला भेट दिली? उत्तर 1926 साली. प्रश्न 39, महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण? उत्तर गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न 40, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? उत्तर 1931 साली. इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? उत्तर Surendranath Banerjee. British Association of India कोणी स्थापन केली? उत्तर दादाभाई नौरोजी. प्रश्न 43, सन 1878मध्ये वृत्तपत्र स्वातंत्र्यावर बंदी आणणारा व व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट कोणी पास केला? उत्तर लॉर्ड लिटन. प्रश्न 44, सन 1878मध्ये वृत्तपत्र स्वातंत्र्यावर बंदी आणणारा व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट कोणी रद्द केला? उत्तर लॉर्ड रिपन. प्रश्न 45, इसवी सन 1932मध्ये जातीय निवाडा कोणी जाहीर केला? उत्तर मॅकडोनाल्ड. 46, गदर हे वृत्तपत्र अमेरिकेत कोणी सुरू केले? उत्तर लाला हरदयाळ. प्रश्न 47, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणाला म्हणतात? उत्तर लॉर्ड रिपन. प्रश्न 48, बारिंद्र घोष व भूपेंद्र दत्त यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? उत्तर युगांतर. प्रश्न 49, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? उत्तर the Bengal gazette. प्रश्न 50, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना कोणी केली? उत्तर फिरोजशाह मेहता व बदरुद्दीन तय्यबजी. प्रश्न 51, संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणत्या गव्हर्नर जनरलने अवलंबिले होते? उत्तर लॉर्ड डलहौसी. प्रश्न 52, रौलेट ॲक्टचे दुसरे नाव काय? उत्तर काळा कायदा. प्रश्न 53, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन 1885 साली कोणाच्या अध्यक्षपदी मुंबई येथे भरले होते? उत्तर व्योमेशचंद्र बॅनर्जी. प्रश्न 54, काँग्रेसच्या जहालवादी गटाचे नेते कोण होते? उत्तर लाला लजपतराय.
प्रश्न 55, स्वराज्य पार्टीची स्थापना कोणी केली? उत्तर मोतीलाल नेहरू. प्रश्न 56, 1857चा स्वातंत्र्य संग्राम कोणाच्या कारकिर्दीत झाला? उत्तर लॉर्ड कॅनिंग. प्रश्न 57, कोणत्या समाजसुधारकाने सतीप्रथा बंदी कायदा करण्यात इंग्रज सरकारला भाग पाडले? उत्तर राजा राममोहन रॉय. प्रश्न 58, वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीतून घेतले? उत्तर आनंदमठ. प्रश्न 59, स्वदेशी चळवळ केव्हा सुरू झाली? उत्तर 1905मध्ये. प्रश्न 60, पंजाबमध्ये अहमदिया आंदोलन कोणी सुरू केले? उत्तर गुलाम महम्मद. प्रश्न 61, ज्येष्ठ क्रांतिकारक भूपेंद्रनाथ दत्त हे कोणाचे बंधू होते? उत्तर स्वामी विवेकानंद. प्रश्न 62, 8 ऑगस्ट 1942 रोजी राष्ट्रीय सभेने चलेजाव ठराव कोठे संमत केला? उत्तर मुंबई. प्रश्न 63, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न 64, 1846, सॉरी 1886, 1893 आणि 1906 असे तीन वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद भूषविणारे कोण होते? उत्तर दादाभाई नौरोजी. प्रश्न 65, 1899मध्ये भारतीय चलन कायदा कोणाच्या कारकिर्दीत संमत करण्यात आला? उत्तर लॉर्ड कर्झन. प्रश्न 66, आधुनिक भारताचा निर्माता म्हणून यांना संबोधले जाते. उत्तर राजा राममोहन रॉय. प्रश्न 67, Poverty and Un-British Rule in India या ग्रंथाचे रचनाकार कोण होते? उत्तर दादाभाई नौरोजी. प्रश्न 68, जलियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात झाले? उत्तर अमृतसर. प्रश्न 69, भारतात सर्वात प्रथम येणारे परकीय कोण? उत्तर पोर्तुगीज. प्रश्न 70, ॲनी बेझंट कोणत्या देशाच्या रहिवासी होत्या? उत्तर आयर्लंड. प्रश्न 71, ॲनी बेझंट यांनी कोणत्या तत्त्वज्ञानावर भर दिला? उत्तर जुने वैदिक तत्त्वज्ञान. प्रश्न 72, आर्य समाजाचे कार्यक्रम कशावर आधारित होते? उत्तर वेदांवर आधारित. प्रश्न 73, आर्य समाजाने गुरुकुल पाठशाला सन 1902मध्ये कोठे सुरू केली? उत्तर हरिद्वार. प्रश्न 74, वृत्तपत्रांवर बंदी घालणारा कायदा कोणत्या साली पारित करण्यात आला? उत्तर मार्च 1878मध्ये. प्रश्न 75, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोण? उत्तर लॉर्ड रिपन. प्रश्न 76, भारतात पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर जेम्स हिकी. प्रश्न 77, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर लाला लजपतराय. प्रश्न 78, भारतीय पिनल कोडचा कायदा कोणी तयार केला? उत्तर ॲनी बेझंट. प्रश्न 79, भारताची पहिली महिला काँग्रेस अध्यक्ष कोण? उत्तर सरोजिनी नायडू. प्रश्न 80, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी हंगामी सरकारची स्थापना केव्हा केली? उत्तर 21 सप्टेंबर 1943ला.
प्रश्न 81, आगरकर व टिळक यांचे कोणत्या प्रश्नावरून तीव्र मतभेद होते? उत्तर सामाजिक सुधारणा. प्रश्न 82, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न याचे लेखक कोण होते? उत्तर कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे. प्रश्न 83, राष्ट्रवादीची भावना प्रखर करण्याकरता लोकमान्य टिळकांनी कोणता उत्सव सुरू केला? उत्तर शिवजयंती व गणेशोत्सव. प्रश्न 84, भारत सेवक संघ कोणी स्थापन केला? उत्तर नामदार गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न 85, 1916मध्ये स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? उत्तर महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न 86, 1877मध्ये व्हिक्टोरिया राणीस कोणती पदवी देण्यात आली? उत्तर कैसर ए हिंद. प्रश्न 87, हंटर आयोग कोणत्या साली नेमण्यात आला? उत्तर 1882मध्ये. प्रश्न 88, स्वराज्य पक्षाची स्थापना 1923मध्ये कोठे झाली? उत्तर अलाहाबाद. प्रश्न 89, युगांतर समिती या क्रांतिकारी संघटनेचा नेता कोण होता? उत्तर वीरेंद्र कुमार घोष. प्रश्न 90, अभिनव भारत संघटना कोणी स्थापन केली? उत्तर स्वातंत्र्यवीर सावरकर. प्रश्न 91, नाशिकचा मॅजिस्ट्रेट जॅक्सन याचा खून कोणत्या क्रांतिकारकाने केला? उत्तर अनंत कान्हेरे. प्रश्न 92, लोकमान्य टिळक यांची सुटका मंडालेच्या तुरुंगातून केव्हा झाली? उत्तर 1914 साली. प्रश्न 93, कोणत्या दिवशी हरताळ पाहून देशात व असहकार चळवळीची सुरुवात झाली? उत्तर 1 ऑगस्ट 1920. प्रश्न 94, मॉन्टफर्ड सुधारणा कायदा कोणत्या साली पास झाला? उत्तर 1919मध्ये. प्रश्न 95, 1920मध्ये झालेल्या ट्रेड युनियन यांच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? उत्तर नारायण मेघाजी लोखंडे. प्रश्न 96, काँग्रेसचे 1888मधील चौथे अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली भरले? उत्तर जॉर्ज युल. प्रश्न 97, बिपिनचंद्र पाल यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले? उत्तर मदर इंडिया. प्रश्न 98, 1 जुलै 1965 रोजी कर्जन वायलीचा खून कोणी केला? उत्तर मदनलाल धिंगरा. प्रश्न 99, 17 ते 21 नोव्हेंबर 1930ला लंडन येथे झालेल्या पहिल्या गोलमेज परिषदेला अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून कोणास आमंत्रित केले होते? उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 100, भारतातील राजाच्या पदरी सादर झालेला इंग्लंडचा पहिला वकील कोण? उत्तर सर थॉमस रो. प्रश्न 101, मुस्लिम लीगची स्थापना कोणाच्या प्रेरणेने झाली? उत्तर लॉर्ड मिंटो. प्रश्न 102, 1886च्या मोहम्मदन एज्युकेशन काँग्रेसची स्थापना कोणी केली? उत्तर सर सय्यद अहमद खान. प्रश्न 103, मुस्लिम लीगची स्वतंत्र मतदारसंघाची मागणी कोणत्या कायद्याने झाली? उत्तर मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा. प्रश्न 104, क्रांतिकारकांच्या हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन पार्टीचे मुख्य सेनापती कोण होते? उत्तर चंद्रशेखर आझाद.
प्रश्न 105, 1911मध्ये अंदमानात जन्मठेपेची शिक्षा कोणाला झाली? उत्तर स्वातंत्र्यवीर सावरकर. 106, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर महात्मा फुले. प्रश्न 107, 1938च्या काँग्रेसच्या राष्ट्रीय नियोजन समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर नेताजी सुभाषचंद्र बोस. प्रश्न 108, व्यक्ती स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य वादाचे पुरस्कर्ते कोण होते? उत्तर आगरकर. प्रश्न 109, लॉर्ड कर्झनने महापालिका कायदा केव्हा पास केला? उत्तर 1900 साली. प्रश्न 110, 1802मध्ये मराठ्यांनी वसईचा तह केला व तैनाती फौजेचा स्वीकार केला. कोणत्या पेशव्यांनी हा तह केला होता? उत्तर बाजीराव दुसरा. प्रश्न 111, लॉर्ड कॉर्नवॉलिसने कायमधारा पद्धत कोठे सुरू केली? उत्तर बंगाल येथे. प्रश्न 112, राष्ट्रीय सभा व मुस्लिम लीग यांच्यामध्ये लखनौ करार कोणत्या साली झाला? उत्तर 1996मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इतिहास यावर आधारित 112 प्रश्न बघितलेले आहेत, जे तुमच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. सो व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much.